आज दिनांक 22 जून 2025 रोजी मध्यरात्री 12:15 वाजेच्या सुमारास Pachora Bhadgaon दरम्यान असलेल्या तितूर नदीच्या पुलावर पिकअप मालवाहतूक वाहनाच्या धडकेत दुचाकी स्वार जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली असल्याची माहिती मिळाली आहे. मयताचे नाव समाधान परदेशी असे असून मयत दुचाकी स्वार हा कामानिमित्त Bhadgaon येथे वास्तव्यास होता. Bhadgaon येथीलच पेट्रोल पंपावर काम करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करीत होता. पेट्रोल पंपावर कामाला गेला होता. मात्र मुळगाव सोयगाव तालुक्यातील पळाशी येथील आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी रात्रीच निघाला असता रस्त्यातच ही दुर्दैवी घटना घडली. तर Bhadgaonच्या दिशेने निघालेले धडक देणारे वाहन घटनास्थळावरून पसार झाले आहे. घटनेची माहिती मिळताच Pachora येथील महाकाल रुग्णवाहिकेचे संचालक गोलू शिंदे यांच्या मदतीने अपघातात जखमी झालेल्या युवकास Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून Pachora पोलीस पुढील तपास करीत आहेत. मयताच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, एक मुलगा असा परिवार आहे. मुळगाव पळाशी येथे अंत्यविधी होणार असून या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.